ए ए ए काय काय लागली ती?
हा ए मी पाणी पाहिलं नारळातलं, नारळातलं पाणी काढायला व पहिला.
काय तुला कसं गपची बस वाटत आहे का? काय ना काय नारळ दिसलं का ते लागली का प्यायला पाणी?
हा चांगलं असतं नारळाचं पाणी प्यायल्यावर.
देवाला फोड चांगला असतंय, पण आईने आणलेला आहे देवाला नारळ फोडायला. हा
नाही व माझं दुखायला, मला पिऊ वाटायलंय जरा ताकद येत नारळाच्या पाण्यानं.
हम्म शांत आहेस, काय बी आधी करते घरात बसली काय गप काय बसत नाही बा पोरगी.
हम्म.
काय तुला पटायला लागलंय? नसतंय फुटत आता, नसतंय फुटत, नसतंय फुटत.
फुटतंय मला, मला येते थोडं.
मग मला देस का थोडं? मग मी पण तुला फोडून देतो.
हा लय शहाणे दिसता.
हा हा
लावा. मी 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 सोलून पाहिले ना.
काय दे की मला दे, मग मी तुला फोडून देतो.
हम्म.
हा का
नाही का
दे की थोडं, मी त्याच्यासाठी तर आलोय लांबून.
ह्याच्यातच निघतंय गिलास भर,
म्हणा मला पुरत नाही एकटीला,
मलाच पुरत नाही आणि वरून तुम्ही मागा
मला तांब्या बी पुरत नाही म्हणा, तांब्या भरून बी,
तांब्या भरून निघतच नाही.
आणि तांब्या भरून बी दिलं तरी मला पुरत नाही काय? हा काय बोलायला लागलीस का?
हा
मी म्हणलं तुला तू का बस ना, मी फोडून देतो फोडून देतो, पण तू बी पिन मी बी पितो थोडं थोडं. आ हा नाही
हम्म. नग मी मी फोडायले
नसते फोड फोड फोड.
निघायले की बघा.
म्हणजे तू एकटी पितीस का? मी आणलेला आहे नारळ, मी बी पित असतो थोडं.
मी दिल्यावर पेतान की
मला घ्या येत नाही का?
मी हात तर लावू देत नाही.
लाग निळा त्याच्यासाठी मला दे थोडं, ऐक माझं, दोघं पिऊ पिऊ सुकानं.
नाही
हा लागलं बिगलं तर हे होईल.
नाही
बस की नाही का?
बघा निघायले निघाले का नाही?
हा दे
आ
दे मला थोडं.
काय हात बोला तर नका नका म्हणायले तर दे दे दे.
मग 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 नारळ तर दे ना. हा नारळ आणि एक घोट द्यायचा मग आई सांगायला.
नारळ खावा जरा
हा
बघू आधी निघते का नाही.
हाय पाणी
नाही वाज नाही.
फुल भरलेलं आहे. मला एक गोट द्यायचा बस का? एक गोट द्यायचा नाही तर पुन्हा बघू. तांबे मला देखला आधी, मला एक घोट घेऊ दे. हे तू
सोला तर आधी
मग उचलाय कुठं लागेल तांबे? ठेव नाही तर
हे हे दूर उडायलाय नारळ.
मग घेऊन पळून जाय का?
वाज नाही मध्ये पाणी नाही वाटत.
नाही वाजली.
माग लागायला लाव की तुम्ही. इथं इथं येत पाडायचं. हे डोळे दिसणार का?
कोणाला डोळे आहेत? डोळे दिसणार का?
हा
डोळे आहेत मला. आम्ही काय आज नारळ फोडले आहेत का? मी लय ऐकलेले आहेत नारळ, काम केले आम्ही. का आम्हाला मला शिकवायचं नाही का? बघ
लय पेलेले बी असताना.
पेले पिया नव्हता का?
हम्म का
नाही, आम्ही कामाला होतो, आम्हाला पियाच नव्हतं भेटत.
तू पेली असशील, तुझे पप्पा आणत होते का नाही? मम्मी आणत होती लय, तुमच्या इथे लय पैसे होते. हा श्रीमंत.
हम्म आम्ही लई हे होतो की श्रीमंत.
हा आमच्या इथं कुठल्या गरीबात, मी गरीब आहे माणसात का नाही? ते बघ, ते थांब थांब, घेत नाही तुझ्या.
असं असं करा.
अगं तू घ्या की दहा एक तुझ्या बिना नशिबात. बघा छोट्याने केलं का तसं असतंय. ता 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 हवा आता नारळ गपची.
तुम्हीच करायला खोटवणे महागच लागला दे दे म्हणून.
मग तुझं मन बघ ना, देवानं वरून बघितलं, देव काय म्हणला?
अय खराब आहे काय नारळ?
असू दे, नाही खराब, मला कळतंय.
नग
खोबरं आहे खोबरं. देव बघत असतोय वरून, म्हणला असं काय देव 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 काय म्हणला असं वरून बघायला म्हणला असं, पोरगी लाच करायली ह्याला, आता हिच्यासाठी पाणीच नाही काढायचं.
पाणी नसलेलं खराब खराबच असतंय. तुम्ही करायला लाचरवणी.
टा टा टा. आहे का? हा आहे रे चांगलं. आता तू तुझं पाणी नाही, तुला पाणी प्यायचं होतं, माझी मी नारळ खाणार सगळं बरं का? जात आहे उठ जा
नाही मी बसते तुमचं तोंड बघा.
उठ काय थोडा तुला नाही का पाणी प्यायचं होतं ना, माझी मी नारळ खाणार का?
फोडा
अयो
थांबा,
हा हा खाला बा काढली काढली आणि काय काढली ते जा मग काय काढली ना
थोडंच काढला. द्या काय
दे जा.
द्या
आता तुझं तुझं तुझे तुला पाणी प्यायचं होतं ना, पाणी पे ना
पाणीच मान काय पिऊ?
हा हा धर तू थोडं थोडं जा उठ
तुमचं पाणी आटून गेलं याच्यात का?
उठ आता, उठ इथलं उठ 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 हल हल आता आता बघू नको तेवढंच खाऊन जा.
हा
नाही ना हा, जा. अरे कशी लाट राहीस लाट निघ ना.
तुम्ही खा. मी फोडायला की लगेच आला लाचवणे.
कोण मी थोडी आहे नारळ.
कुठून तुम्ही आणला का?
हो मी मी आई म्हणजे मी, मी म्हणजे आई, कळलं का?
हा करून आहे ना आणलंय.
हा
नाही कळलं.
खाती जवळ म्हणजे जरी बी खायचं असलं तर इकडे खा कधी ना.
जा.